बोला.
मी बालपणापासून, वयाच्या 10 वर्षापासून महाराजच्या सहवासात आहोत. श्री संत बालयोगी परमहंस रामचंद्र महाराज यांचं जन्मस्थान हे बेला आहे. बेल्याला जन्म झाला. त्याच्यानंतर त्यांनी 1962मध्ये हे कडासना तीर्थ ठिकाणी राहायचं ठरवलं. इथं एक छोटासा आश्रम बांधून ते इथे राहण्यासाठी आले. त्यानंतर या आश्रमाला येणाऱ्या जाण्याकरता काही रस्ताही नव्हता, अडचणी होत्या. त्यावेळेस आदरणीय बंग साहेबाची आणखी काकानी साहेबाची भेट झाली. त्यांनी सुरुवातीला हा जो रस्ता आहे गेटपासून इथपर्यंत रोजगार फंडातून यांनी मंजूर करून तो दुसऱ्या पोई एक आदिवासी भागाला दाखवून तो डांबरीकरणाचा रस्ता, या रस्त्याला वाट जर कोणी दाखवली असेल सुरुवातीला महाराजापाशी येण्याकरिता बंग साहेब. त्याच्यानंतर ते जे एक धर्मशाळा आहे ते सुद्धा बंगसाहेबांनी या याच्यामध्ये करून दिली आहे. अशा प्रकारचं महाराजाचं वास्तव्य 1962पर्यंत इथं होतं. काही दिवस महाराज वर्धा जिल्ह्यातील समुद्र तालुक्यातील लोणार गावामध्ये 20-25 वर्ष तपश्चर्या त्यांची एका छोट्याशा झोपडीत झाली, ते तिथे राहिले. त्याच्यानंतर काही कारणास्तव मग त्यांनी पुन्हा इथं आले. आणखी शेवटची जी समाधीस्थळ म्हणून इथे 1912मध्ये त्यांची समाधी इथं झाली. अशी शॉर्टकट माहिती.
तिथे अध्यक्ष कोण आहे सध्या आता?
हा अध्यक्ष आहे दिलीपजी मुळे,
मुळे साहेब.
मी
तुम्ही काय सांगा?
दिलीप गजाननराव मुळे.
हां हां. तुम्ही केव्हापासून अध्यक्ष आहे?
सचिव आहे.
मी जवळपास 6 ते 7 वर्ष झाले सर.
बाकी किती सदस्य कार्यकारिणी आहेत?
सदस्य 11-12 जण आहे सर.
तर आज आज कसा सोहळा आहे म्हणजे आज समाधी सोहळा आहे.
आज समाधी सोहळा आहे, भगवंता समाधी सोहळा.
तर संपूर्ण गावातून आजूबाजूचे लोक येत असतात त्या ठिकाणी, पूर्ण आजूबाजू सर्व येतात.
हो हो, आजूबाजूचे लोक आणि गावातले पण लोक येतात.
आज बंगसाहेब सुद्धा आले. आज बंगसाहेब आले आहेत ना?
आज बंगसाहेब सुद्धा आलेले आहेत, ते पण आलेले आहेत.
हां हां. तुमच्या सर्कलमध्ये येते?
माझ्या पंचायत समिती सर्कलमध्ये अळजनाईक तीर्थस्थान आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भक्तगण येत राहतात. त्या निमित्ताने आज समाधी सोहळा असल्यामुळे मी सुद्धा या ठिकाणी दर्शन घेण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे.
अरुण विजयरामजी बावणे, सचिव.
आपण सचिव आहे इथले. कसं काय कार्य सुरू आहे इथलं?
इथला कार्यक्रम अतिशय सुंदरपणे चालू आहे.
आज समाधी सोहळा आहे.
समाज सोहळा कमीत कमी 20 ते 25 हजार लोकांचा सोहळा चालू राहतो.
किती लोक येत असतात आजच्या दिवसाला? बाकी आणि काही विशेष कार्यक्रम या ठिकाणी आज काही भजन वगैरे कार्यक्रम होत असतात का आज? समाधी सोहळ्याला काय कार्यक्रम होतात?
हो, कीर्तन,
कीर्तन झालेला काय?
कीर्तन भजन मंडळ सगळं चालू राहतं.
आभार मान.
पहिल्यांदाच आलो. मी आणि पहिल्यांदा दिनेश जिल्हा परिषद सदस्य आहे. आज मी पहिल्यांदाच इथे महाराजाचा आशीर्वाद घ्यायला आलो. महाराजाचा या या सभागृहात येताना एवढं मन प्रसन्न झालं का की माझ्या मनाला हे होणार नाही एवढं हृदय भरून आलं आहे की आजपर्यंत असं वाटलं का का बरं नाही आलो आज महाराजाचं दर्शन करायला. जे बंगसाहेबांनी, काकाणी साहेबांनी, प्रकाश भाऊ असताना ज्या या या गावाला जे मार्ग दाखवला, लोकांना मार्ग दाखवला, आज इथे 20-25 भाविक लोक येऊन या महाराजाचा आशीर्वाद घेतात, परिसरातील लोक या महाराजाचा आशीर्वाद घेतात. म्हणून या भागाचे लोक सुख समृद्धी राहावं एवढी ज्या महाराजांच्या चरणी साष्टांग त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि मी पण महाराजांना आशीर्वाद मागतो आणि इथल्या जनतेसाठी पण त्यांना पण चांगले दिवस, त्यांचे पण चांगले दिवस एवढीच प्रार्थना आज महाराजांच्या समाधीच्या प्रसंगी मी त्यांना साष्टांग.
मी प्रकाश नागपुरे, माझी पत्नी या वृंदा प्रकाश नागपुरे या सर्कलची जिल्हा परिषद सदस्य आहे आणि मागील साधारणतः 20 ते 20-25 वर्षापासून आम्ही इथे येत आहोत. जेव्हा पहिल्यांदा आम्हाला या ठिकाणी येण्याचा योग आला, माननीय बंगसाहेब या भागाचे आमदार असताना आणि काकाणी साहेब आमचे सर्व राजे गुरु आहे, गुरु स्थानी असलेले काकाणी साहेबांनी आणि बंगसाहेबांनी आम्ही मिळून या ठिकाणी आलो. त्यावेळेस इथे रस्ता नव्हता किंवा कोणतीही व्यवस्था नव्हती. बंगसाहेबांनी त्याच दिवशी रामचंद्र बाबांनी म्हटलं की साहेब आमची रस्त्याची व्यवस्था करा, आणि साहेबांनी त्याच वेळेस बंगसाहेबांनी त्याच वेळेस तो बाबांचा आदेश मानून या कळासनाथ देवस्थानाला म्हणजे याच्यामधनं म्हाडाच्या याच्यामधनं आदिवासी कनेक्टिव्हिटी गावाच्या याच्यातून कोळी गावाला हा रस्ता म्हणजे इकडून काढून तो कोळी गावाला जॉईन करण्याचा प्रयत्न म्हणजे त्यावेळेस झाला आणि तो केला, अस्तित्वात आला. त्यानंतर इथे धर्मशाळा असो की पाण्याचं ATM, शुद्ध पाणी पिण्यासाठी भाविकांना योग्य ते पाणी शुद्ध मिळावं पिण्याचं, त्यासाठी साहेबांनी प्रयत्न केले. आम्ही तिथे ATM लावलं आणि इथे पार्किंगची व्यवस्थासाठी तिथे कॉन्क्रीटचा प्लॅटफॉर्म तयार केला, स्वच्छतागृह तयार केलं आणि तिथे उपक्रम ज्या चैत्र महिन्यात तिथे चांगली जे हे भरते आपला मेळावा, हे आपला उत्सव साजरा होतो, त्यावेळेस भरपूर आजूबाजूच्या परिसरातील या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक दर्शनाला येतात. रामचंद्र बाबांच्या आशीर्वादाने आम्ही सर्व सुख आणि समाधानी आहोत. एवढंच या ठिकाणी आम्ही रामचंद्र बाबांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी जात आहोत.
1995मध्ये या भागाचा जेव्हा आमदार झालो त्यानंतर इथं येण्याचा प्रसंग त्यांना सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण जाऊया आणि रामचंद्र महाराजांचे आशीर्वाद घेऊया. फार मोठी अशी जागृत अशी मूर्ती आहे होती. त्यानंतर बाबांनी सर्व गप्पा केल्या. काकांनी फार चांगली होत होती. अजून मला आठवते ते एक शब्द, या भागाचा विकास, या मंदिराचा विकास तुम्हीच करू शकता काकांनी साहेब, बंगसाहेब. त्याला आदेश शिरस्थ आदेश मानून हे काम पूर्ण करण्याचं काम माझ्या मनात निर्माण झालं. ते पूर्वता निर्णय काम करून हे स्थळ क वर्ग पर्यटनाचं मिळालं. त्यानंतर याचा दर्जा ब वर्ग झाला. त्यामुळे शासनाचे पैसे सुद्धा या येऊन गेले. मग ते रस्ता असो, सभामंडप असो, घाट असो, ते घाट आपण खूप चांगला बांधला आहे. त्या तीर्थ अस्थि विसर्जनाकरता फार लोकांचा या
संगम झाला. अशा प्रकारचे जितके काही आता स्वच्छतागृह आहे, धर्मशाळा आहे, सगळ्या बांधल्या, सगळ्या सोयी केल्या. आणि आता तर दोन इथे यात्रा भरतात, यात्रा फार मोठी भरते आणि आताची यात्रा मोठी भरते. अशा प्रकारचा या परिसरातील लोकांना फार श्रद्धेचं स्थान म्हणून रामचंद्र बाबांनी दिलेले आशीर्वाद त्यांच्या कुटुंबाला सुख समाधान लाभण्याचं काम आहे, हे बाबा नेहमीच करत जातात. तोच आशीर्वाद सदैव या भागातील जनतेला मिळत राहो अशा प्रकारची इच्छा त्या प्रकट करतो. आणि आमच्या मी आहे पण असे पुढेही हे स्थळ महत्त्वाचं राहील अशा प्रकारची इच्छा त्यांच्या प्रती व्यक्त करून त्याचे आभार दर्शन घेण्याकरता आम्ही सगळे मंडळी आलो आणि आम्हाला सुद्धा त्यांचा आशीर्वाद मिळावा हीच विनंती. धन्यवाद.